नमस्कार मित्रांनो, मी sandipnk पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, मागील काही दिवसापूर्वी आपण काय केलं होतं की नागरचे जेवढे ग्रुप आहेत त्या ग्रुपवरती आपण एक लेख टाकत होतो आणि त्या लेखाच्या माध्यमातून आपले विचार लोकांपर्यंत पोहोचत होतो आणि लोकांना इथे खूप आवडत होतं. तर त्यापैकी गावगाडा बारा भानगडी ही जी लेखमालेची सिरीज आहे ही लोकांना खूप आवडली. त्यानंतर आपण लिखाणाचं काम कमी केलं आणि यूट्यूब चॅनलवरती आपण काम करायला लागलो आणि यूट्यूब चॅनलवर काम करत असताना आपल्या अनेक लोकांनी कमेंट्स आपल्याला केल्या की तुम्ही जी ती गावगाडा बारा भानगडी ही जी सिरीज आहे ती सिरीज तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून लोकांसमोर आणा. तर मित्रांनो, गावगाड्याची एक गोष्ट नाही, गावगाडा ही खूप मोठी गोष्ट आहे. ती एका शब्दात सांगता येणार नाही, दहा पाच ओळी सांगता येणार नाहीत. गावाच्या भयंकर प्रचंड आणि खूप अशा गोष्टी आहेत ज्या गोष्टी मी तुम्हाला एक एक करत एक एक भागाच्या माध्यमातून तुम्हाला समजून सांगणार आहे. तर मित्रांनो, गावाकडची सगळ्यात महत्त्वाची गो- गोष्ट आज आपण चर्चा करणार आहोत. ती गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, तर आपण काय करतो, आपल्या गावाकडले जे लोक आहेत ही गावाकडले लोक जे आहेत आपण मनमोकळं राहत नाहीत. मनमोकळं म्हणजे कसं, आपण काय होतं की प्रत्येक गोष्टीकडे पाहताना काहीतरी फिल्टर लावून पाहतो. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत नाहीत म्हणा, किंवा एखादा उद्योगधंदा करत असेल त्याला प्रोत्साहन देत नाही. गावाकडं आपण काय केलं, एक निराशवादी वातावरण तयार केलं. आपण कोणालाच प्रोत्साहन द्यायला तयार नाही. मग आपण कोणाला प्रोत्साहन देत नाही तर आपल्याला कोणी प्रोत्साहन देत नाही. आणि त्यामुळे होतं काय माहिती का, क्रिया तशी प्रतिक्रिया या नियमाप्रमाणे काय होतं, आपण लोकांचं चांगलं करायचा विचार करत नाही, मग आपलं बी चांगलं होत नाही. या गावातले अनेक असे विद्यार्थी आहेत की जे आज सरकारी नोकरीला आहेत. मग कुणी क्लास वन अधिकारी, कुणी क्लास टू अधिकारी, वेगवेगळ्या पोस्टला सरकारी नोकरीमध्ये येते, बँकांमध्ये भरपूर पोरं आहेत आपल्या गावातले. म्हणजे असं प्रत्येक गावामध्ये असतात. मी ही रवळगावची गोष्ट सांगतोय कारण कालच एक गुड न्यूज आली रवळगावातली. तर ती गुड न्यूज अशी की रवळगावमधला कुंदन कांबळे हा जो मुलगा आहे या मुलाला सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून पोस्ट भेटली. आणि ही खूप आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठी, कारण रवळगावसारख्या गावातून एखादा विद्यार्थी पोस्ट काढतो ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि मित्रांनो, ही सगळ्यांसाठीच आनंदाची गोष्ट असली पाहिजे. रवळगावातल्या प्रत्येकासाठी ही आनंदाची गोष्ट आहे. इथून मागं काय काय व्हायचं की ज्यावेळेस मी ग्रुपवर लिखाण करायचो त्यावेळेस प्रत्येक गावातला कुणी विद्यार्थी असू द्या, त्याला काही सक्सेस भेटलं, त्यानं कुठं काही अचिव्हमेंट केली, त्याचं अभिनंदन मी कधी करायला विसरलो नाही. मग तो कोणी बी असू द्या, त्या प्रत्येकाचं मी अभिनंदन त्या ग्रुपच्या माध्यमातून करतो. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की बाबा त्याला काहीतरी मिळत असेल. म्हणजे गावाकडचा एक विषय एक असा येतो की लोकांना कुणाला काहीतरी मिळतंय ही आपल्याला खपतच नाही, किंवा कुणाचं काहीतरी चांगलं व्हायला होतंय किंवा कोणाला काहीतरी मिळतंय ही गोष्ट गावातला माणूस हा सहनच करीत नाही. ही सवय आपल्याला मोडायची.
आपले जे पोरं आहेत, आपले मग कुठल्या समाजाचा असू द्या, काल कुंदन कांबळेने यश मिळवलं, कुंदन कांबळेला कृषी सहाय्यक पदावरती नोकरी मिळाली, ही आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. र आपल्या गावातला कुठलाही व्यक्ती, मग त्यांना उद्योगात प्रगती करू द्या, एखाद्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती करू द्या, ती आपल्याला आनंद वाटला पाहिजे, आपण त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि मग बऱ्याचशा बरेचसे विद्यार्थी काय होते माहिती का, सक्सेस का होत नाहीत, कारण आपण लोकांना प्रोत्साहन देत नाहीत. आता आणि प्रोत्साहन न दिल्यामुळं काय होतं, तो पो तो जो पोरगा आहे, एखाद्याला पोस्ट भेटली तर त्याला त्यानं भोगलेला असते खूप, त्यानं खूप त्रास सहन केलेला असतो, त्यामुळं तो काय करतो, तो सक्सेस कसं झाला किंवा त्याने ती पोस्ट कशी मिळवली ही लोकांना शेअरच करत नाही, म्हणजे लोकांपुढे तो सांगतच नाही, बाकीच्यांना ते मार्गदर्शन करीत नाही. का करीत नाही? कारण त्याला लोकांनी सहकार्य केलेलं नसतं. मग तो काय करतो, त्याच्या ज्या अभ्यासाच्या आयडिया म्हणा, त्याने अभ्यास कसा केला, अभ्यास करण्यासाठी कुठे गेला, त्याने कुठले कुठले पुस्तकं अभ्यासले, हे बाकीच्यांना सांगत नाही. का सांगत नाही? कारण त्याला आपण सहकार्य केलेलं नसतं. तर पहिल्याच गोष्टी आपल्याला काय करायचं आहे की गावातला लोकांना सहकार्य करायचं आपल्याला, मग तो सहकार्य करायचं, प्रोत्साहन करायचं, मदत करायची. मग तो कुठल्या क्षेत्रातला असू द्या, उद्योग क्षेत्रातला असू द्या, व्यवसायामधला असू द्या, शैक्षणिक क्षेत्रातला असू द्या, आपल्याला गावातल्या सर्वांना मदत करायची. आणि ज्यावेळेस आपण सगळी लोकं एकमेकांना मदत करणार आहोत त्यावेळेस आपला गाव पुढे जाणार आहे. आता होतं काय माहिती आहे का मित्रांनो, आपल्या गावाकडे खूप मोठी वेगळी मानसिकता आहे. आपण लोकांना सहकार्यच करायला तयार नाही. आपण काय करतो, आपल्या लोकांना सहकार्य करत नाही, मदत करत नाही. तर का करत नाहीत त्याला काय असं निश्चित असं कारण नाही, परंतु सपोर्ट आपण करत नाही. तर आपण प्रत्येकानं प्रत्येकाला सपोर्ट केलं पाहिजे. आता पुन्हा एकदा आपण काय करू, कुंदन कांबळेचं अभिनंदन करू. कुंदन कांबळे यांना खूप खूप शुभेच्छा की कुंदन कांबळेंनी आज कृषी सहाय्यक या पदावर त्यांनी त्या पदाची त्यांनी पोस्ट काढली आणि रवळगावचं नाव मोठं केलं. कारण रवळगावातला कुणीही असू द्या, तो मोठा झाला म्हणजे गावचं नाव मोठं झालं. त्यामुळं आपल्याला गावातल्या लोकांना मोठं होण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं आहे, कारण गावातली लोकं जर मोठी झाली तर आपला गाव मोठा होणार आहे. तर मित्रांनो, ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा की आपल्या गावातली लोकं मोठं करण्यावर आपण भर दिला पाहिजे. आपल्या गावातली लोकं जर आपण मोठी केली तर आपला गाव मोठा होणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या भागामध्ये एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. आणि मित्रांनो, sandipnk चॅनलवरती आपण अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ कायम देत राहू. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.